नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. गव्हाच्या पिठाची बर्फी या व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं त्याबद्दल धन्यवाद. आज आपण गव्हाच्या पिठापासून गोड धिरडी बनवणार आहोत. बऱ्याच मैत्रिणींचे धिरडे तुटतात, गोळा होतात, व्यवस्थित जमत नाही, परंतु येथे मी पीठ भिजवताना एक सिक्रेट पदार्थ टाकलेला आहे, त्यामुळे धिरडे खूप छान होतात. तुम्ही ही रेसिपी बघा. एक पातेलं घेतलं आणि त्यामध्ये 2 कप गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि त्याच कपाने येथे मी 1 कप भरून तांदळाचं पीठ टाकलं. आता आपण येथे गूळ बारीक कापून घेतलेला आहे, त्याच कपाने 2 कप गूळ घेतलेला आहे. हा विदाऊट केमिकलचा गूळ आहे आणि त्याच कपाने 4 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. हा गूळ वितळवण्यासाठी हे पाणी आपण उकळवून घ्यायचं आणि गार झाल्यानंतर हे पाणी आपण पिठामध्ये टाकून घेऊया. हे पाणी गाळून घ्यायचं, कारण गुळामध्ये जर काही खडे वगैरे असतील तर ते गाळणीच्या वरती राहतात. मी सर्वप्रथम अर्ध पाणी गाळून घेतलेलं आहे आणि पिठामध्ये मिक्स करून घेते आणि त्यानंतर संपूर्ण पाणी टाकून घ्यायचं, पुन्हा मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे आपल्याला बॅटर किती घट्ट किती पातळ ठेवायचं याचा अंदाज येतो. हे बॅटर इथं थोडंसं घट्टच वाटतंय, बघूया. यामध्ये आपण थोडंसं अजून पाणी टाकून घेऊया, 1 कप भरून. आता चव वाढावी म्हणून येथे थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि 4 चमचे साखर टाकून घ्यायची. साखर टाकल्यानंतर हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 10 मिनिटांनंतर धिरडी बनवायची. आता गॅसवर तवा ठेवलेला आहे. गॅस एकदम मीडियम ठेवायचा. तव्यावर तेल टाकून धिरड्याचं बॅटर टाकून घ्यायचं आणि धिरडं व्यवस्थित पसरवून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा, गॅस मोठा करायचा नाही. या पद्धतीने धिरडं पसरवून घ्यायचं आणि धिरड्याची वरची बाजू पूर्ण कोरडी झाली की मग हे धिरडं दुसऱ्या बाजूने शेकायचं. गॅस जर मोठा केला तर धिरडी जळतात आणि तव्याला चिकटतात. अशा पद्धतीने धिरडं तयार करून घ्यायचं. धिरडं तयार करताना गव्हाच्या पिठाचं जे मिश्रण तयार करतो हे जास्त घट्ट पण ठेवायचं नाही आणि पातळ पण ठेवायचं नाही. घट्ट ठेवलं तर धिरडी पसरवता येत नाही आणि पातळ जर केलं तर ते तव्याला चिकटतात आणि आपली धिरडी व्यवस्थित जमत नाही. येथे मी सिक्रेट पदार्थ म्हणजे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे धिरडे एकदम जाळीदार आणि खुसखुशीत तयार होतात, एकदम मऊ आणि खायला पण खूप छान लागतात. अशा पद्धतीने मी इथे सर्व धिरडे तयार करून घेत आहे.
गोड धिरडे तयार करण्यासाठी काही टिप्स सांगते. गॅस हा एकदम मीडियम ठेवायचा आणि गव्हाचं पिठाचं मिश्रण बनवताना त्यामध्ये तांदळाचं पीठ किंवा तुम्ही बाजरीचं पीठ पण टाकू शकता. हे मिश्रण 10 ते 15 मिनटं भिजू द्यायचं, त्यामुळे एकदम जाळीदार असे आपले धिरडे तयार होतात. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम छान जाळीदार असे धिरडे तयार झालेले आहेत. धिरडे अजिबात जाड तयार होत नाही, एकदम बारीक जाळीदार धिरडे तयार होतात. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.